jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. अकोले तालुक्यातील देवठाण येथे पंधरा एप्रिल रोजी सोमवारी काशाई मातेची यात्रा चालू असताना संध्याकाळी तमाशा सुरू होता. निवडणूक आचारसंहितेमुळे तमाशा सादरीकरण रात्री दहा वाजेपर्यंत अपेक्षित होते, पण मात्र रात्री उशिरा तमाशा सुरू झाला. यात हुल्लड झाल्याने पोलीस दाखल झाले. पोलिसांनी देवठाण गावातील पन्नास जणांवर गुन्हा दाखल केला. यात गावचे आजी माजी सरपंच, कारखान्याचे माजी संचालक, सोसायटीचे डायरेक्टर यांच्यासह व्यापारी आणि व्यावसायिक यांची नावे आली आहेत. आज श्री साईबाबा संस्थानच्या वतीने साई मंदिर शेजारील सोळा गुंठे मंडपात श्रीराम प्रभू जन्मोत्सव साजरा करण्यात आला. साई संस्थान तदर्थ समितीने अध्यक्ष सुधाकर यार्लेगड्डा, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपकार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्या हस्ते श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. चांदीचा पाळणा या प्रसंगी ठेवण्यात आला होता. मोठ्या भक्तिमय वातावरणात हजारो साई भक्तांच्या उपस्थितीत श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. साई भक्त या प्रसंगी साई नामाचा गजर व प्रभू श्रीरामांच्या जयघोषात तल्लीन झाले असताना पाहायला मिळाले आहेत. हवामान खात्याने यंदा समाधानकारक पावसाचा अंदाज वर्तविल्याने शेतकऱ्याच्या खरीप हंगामाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्या दृष्टीने कृषी विभागाने तयारी सुरू केली असून आवश्यक खते व बियाणे वेळेत उपलब्ध करून दिली जाणार आहेत. वेळेत पावसाचा अंदाज वर्तवला गेल्याने खरीपाच्या क्षेत्रात पंधरा टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा खरीपासाठी सहा लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र प्रस्थापित केले गेले आहे. त्यासाठी कृषी विभागाने त्र्याऐंशी हजार क्विंटल बियाणांची मागणी केलेली आहे. जिल्हा सहकारी बँकेने नियमितपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांकडून वसूल केलेले व्याज बावीस एप्रिलपर्यंत जमा होणार आहेत. एकट्या श्रीरामपूर तालुक्याला एक कोटी सत्तर लाख रुपये प्राप्त होतील. शेतकरी संघटनेच्या प्रयत्नामुळे बँकेवर व्याजाचे पैसे परत करण्याची नामुष्की ओढवली आहे. जिल्हा सहकारी बँकेकडून शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या पीक कर्जावर राज्य व केंद्र सरकारकडून व्याजाची सवलत दिली जाते. नियमितपणे शेतकऱ्यांनी कर्ज फेडले तर ते यासाठी पात्र होतात. मात्र केंद्र व राज्याकडून अनुदान प्राप्त झाल्यानंतर व्याजाचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग होत होते. सुरुवातीला मात्र कर्जाची मुद्दल व व्याज दोन्ही वसुली केली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिर्डी मतदारसंघात जानेवारी दोन हजार चोवीस पासून आठ हजार चारशे सत्तावीस जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने स्थापन करण्यात आलेल्या विविध पथक प्रमुख यांनी मंगळवारी राहता येथे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली. यावेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने आदी उपस्थित होते.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीत रंग भरायला सुरुवात झाली असून आज शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी श्रीरामपुरात हजेरी लावली. सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी माजी आमदार भानुदास मुरकुटे यांची भेट घेतली, तर ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख सुनील शिंदे यांनी कामकाजाचा आढावा घेतला आहे. रांजणगाव मशीद येथील दरोड्याच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कामरगाव शिवारातून सहा जणांना गजाआड केले आहे. त्यांच्याकडून दोन लाख अडुसष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. त्यांनी चार गुन्ह्याची कबुली दिल्याचे पोलिसांनी सांगितलं आहे. रमेश सीताराम भोसले, दिनेश वऱ्या भोसले, सागर पांतास भोसले, शशिकांत उर्फ सोंड्या सीताराम भोसले, सागर पांतास भोसले अशी अटक आरोपींची नावं आहेत. आरोपींची साथीदार पायल काळे फरार आहेत. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण निविष्ठा पुरवठा होण्यासाठी कृषी विभागाने काटेकोर नियोजन करावे. तसेच जिल्ह्यात कोठेही कृषी निविष्ठाचा काळाबाजार अथवा लिंकिंग आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी शिर्डी येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ हे बोलत होते. उन्हाच्या तीव्र लाटा अंगाला येई काटा अशी उन्हाची दाहक अवस्था असताना शेतकऱ्यांपुढे जलसंकटात खरीप पिकांच्या लागवडीचे ध्येय गाठणे जिकरीचे ठरणार आहे. परंतु शेतकऱ्यांना बियाणे खतांच्या पुरवठ्याबाबत कोणतीही कसर न ठेवता महसूल कृषी विभाग दक्ष असल्याचे तहसीलदार नामदेव पाटील व तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. कत्तलीसाठी चाललेली एक्केचाळीस जनावरांची सुटका करीत मिरजगाव पोलिसांनी आठ टन गोमांस घेऊन जाणारा आयशर टेम्पोसह एकवीस लाख एकावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मंगळवारी पहाटे तीन वाजता तालुक्यातील निंबोडी शिवारात ही कारवाई केली. मिरजगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांना सोमवारी रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास निंबोडी शिवारात एक आयशर टेम्पो मधून गोमांस एका पिकअपमधून गोवंश जनावरे व वासरे कत्तलीसाठी नेणार असल्याची माहिती मिळाली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.